झोतामध्ये मी कालही खऱ्या अर्थानं प्रसिद्धीच्या मागं लढलो नाही, आजही लढलो नाही. मला उमेशनी मगाशी एक विनंती केली होती की या चार ओळी दादा तुम्ही घेजा, म्हणून त्या घेणं गरजेचं आहे. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा
हम्म हम्म
कसाही धावला नाही, जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही.
क्या बात है, वा वा वा.
जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो.
हम्म हम्म हा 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 हा.
कोणी म्हणू शकत नाही अनंत राऊतला मी मोठं केलं. कोणी कार्यक्रम द्यावा, पुस्तकात एखादी कविता लावावी म्हणून गुड मॉर्निंग मेसेज आपण कोणाला करत नाही दादा.
क्या बात है.
जे काय आहे ते साहित्याचा आहे, लोकांचा आहे, समाजाचा आहे, वेदनेचा आहे. तरी पुण्यामध्ये सिलेबसला माझी कविता लावलेली आहे मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.